नमस्कार, सखी कलेक्शन मराठी या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, कटोरी blouse शिकायचा आहे, पण आपल्याला मापं घ्यायचं जमत नाही आणि मापाचे blouse आहे आपल्याकडे, पण त्यावरती आपल्याला माप व्यवस्थित घेता येत नाही. तर त्यासाठी मी आपल्याला तुम्हाला आज पेपर कटिंग करून दाखवणार आहे मापाच्या ब्लाऊजनुसार. तर आपला हा मापाचा blouse आहे, आता यावरती मी तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवणार आहे आणि त्यानंतर त्याच पेपर कटिंगवरती blouse कसा शिवायचा, याच्या छोट्या छोट्या गोष्टीकडं कसं लक्ष द्यायचं, तर ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे स्टिचिंग करते वेळेस. तर प्रथम आपल्याला काय करायचं आहे, तर हे मापाचा blouse आहे, यावरती आपल्याला मापे कसे घ्यायचे बघा. हे शोल्डर आहे वरती, ह्याला शोल्डर म्हणतात नवीन शिकणाऱ्यांसाठी. तर हे शोल्डर आहे, ह्या शोल्डरचा असा आपल्याला मध्ये घ्यायचा किंवा असा मध्ये असा ठेवायचा टेप, आणि खालचा जो पाठीचा टक्स आहे तिथपर्यंत आपल्याला असा टेप घेऊन जायचा असतो. आणि थोडासा असा हा कपडा असा थोडासा ताणून याची पूर्ण उंची घ्यायची असते आणि ह्या उंचीमध्ये आपल्याला नंतर मग एक इंच वाढवून घ्यायचं असतं. तर वरती शोल्डरसाठी अर्धा इंच आणि खाली ह्या कमरेला आपल्याला जोडण्यासाठी पट्टी अर्धा इंच असा आपल्याला उंचीला फक्त एकच इंच आपल्याला मार्जिन वाढवून घ्यायची असते. मग त्यानंतर आपल्याला हा blouse काय करायचा असतो, असा सरळ ठेवायचा असतो. असा सरळ ठेवून पहिले तर तुम्ही चौथा भाग काढता येत असेल तुम्हाला तर काय करायचं, हा असा बटन लावून पूर्ण आपली छातीचं माप घेऊ घ्यायचं आणि त्यानंतर आपलं पूर्ण छातीचं माप दोन्ही साईडचं घेऊन चौथा भाग काढून आपण मार्जिन वाढवू शकतो. नाहीतर काय करायचं, ही जी हुकपट्टी आहे ह्या हुकपट्टीपासून हे मोंढा आहे इथपर्यंत असं आपलं माप घ्यायचं आणि त्यामध्ये दीड इंच किंवा दोन इंच अशी मार्जिन वाढवून घ्या. नवीन शिकणारे असतील तर दोन इंच घ्या, म्हणजे कसं थोडंसं कमी जास्त जर झालं एखाद्याला, थोडंसं टाईट वगैरे होत असेल तर आपल्याला शिलाई उसवायला जागा असते, जागा राहू शकते. त्यानंतर शोल्डर घ्यायचं असतं. शोल्डर गळा रुंदी सोडून द्यायची. जर छातीचं माप अठ्ठावीस ते तीसमध्ये असेल तर सव्वा दोन इंच घ्या तुम्ही गळा रुंदी, आणि अठ्ठावीस ते तीसपेक्षा जास्त असेल तर मग तुम्ही अडीच इंचावर गळा रुंदी घ्या, म्हणजे असा भाग आपला थोडासा टाईट होणार नाही आणि असं चिपकून राहणार नाही गळ्याला. आणि त्यानंतर मग हे शोल्डर असं मोजून अर्धा इंच वाढवायचं, म्हणजे सव्वा पाच किंवा साडेपाच इंच आपलं पूर्ण शोल्डर आलं पाहिजे. हे पूर्ण असा डीप नेक असेल तर.
लई येतो.
आणि त्यानंतर मग हा असा मोंढा मोजायचा, याला मोंढा म्हणतात, जिथं बाही जोडतो आपण त्याला मोंढा म्हणतात. तर हे मोंढा काय करायचा, इथून हे जे शोल्डर आहे जोडलेलं इथून तर असा आपल्याला सरळ मोजून घ्यायचा, असा तिरकस मोजायचा नाही. गोलाई दिली ना तर मग ते आपला व्यवस्थित येऊन जातो. तर इथं आपल्याला असा सरळ मोंढा मोजून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपल्याला इथं गोलाई द्यायची आहे. आता मोंढा आणि शोल्डर झालेला आहे. आता राहिलं आपलं बाहीचं माप. तर हे शोल्डर आहे, ह्या शोल्डरपासून अशी सरळ बाही धरायची आणि ही इथून पण आपल्याला अशी सरळ बाही धरून अशी सरळ धरून इथं आपल्याला असं माप द्यायचं आहे. थोडंसं तिरकं झालेलं आहे बघा. तर असं हे आपलं सरळ माप घेऊन आपल्याला यामध्ये एक इंच वाढवायचं आहे. जसं उंचीमध्ये आपण एक इंच वाढवतो तसंच आपल्याला बाहीमध्ये पण एक इंच वाढवायचं. म्हणजे इथं शोल्डरला अर्धा इंच आणि इथं आपल्याला दंडघेरला अर्धा इंच अशी आपली मार्जिन सोडली जाते. त्यानंतर तुम्ही छातीमध्ये जर तुम्ही दोन इंचानी मार्जिन ठेवली तर बाहीमध्ये पण दोन इंचानं मार्जिन घ्या. दीड इंच मार्जिन छातीमध्ये घेतली असेल तर मग बाहीला पण दीड इंचच मार्जिन घ्या, म्हणजे एकसारखी मार्जिन येऊन जाईल आणि शि शिलाई आपण आपल्या सरळ येऊन जातील. आणि त्यानंतर मग आपल्याला इथं इथून आपली कटोरी मोजून आपल्याला मापे टाकायचे आहेत. आता हे झालं आपला मापाचा blouse. अंगावरच्या ब्लाऊजसाठी मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. तर हे मापे आपण काय करूयात, पहिले एका कागदावर लिहून घेऊयात आणि त्यानंतर पेपर कटिंग करायला सुरुवात करूयात. चला तर मग आता
पेपर कटिंग करणार आहोत. तर आता हे पहिले blouse उलट दिशेला ठेवून घेऊयात, याची उंची मोजून घेऊयात. आता जसं सांगितलं तुम्हाला शोल्डर मध शोल्डरचा मध्य काढून आता हे उंची पहिले लिहून घेऊयात. आता इथे जेवढी आहे तेवढीच लिहून घेते मी, नंतर आपण एक इंच प्लस करून घेऊयात आतमध्ये. आता हुकापासून आर्महोलपर्यंत किती येते बघा, साडेआठ इंच येते, म्हणजे चौतीस इंचाची छाती आहे ही. ते पण लिहून घेतलं मी, जेवढं आहे तेवढंच लिहून घेतलं. आता इथं कंबर आहे साडेसात इंच. त्यानंतर शोल्डर इथं तीन इंच आहे आपलं पूर्ण, आणि आर्महोल अशा प्रकारे मोजायचे साडेपाच इंच. शोल्डर आता सव्वा दोन आणि तीन इंच म्हणजे सव्वा पाच इंचावर घ्यायचं. त्यानंतर बाही साडेचार इंचाची, दंडघेर पावणे पाच इंच. आता काय करूयात आपण, आता हे पेपरवरती आपण कटिंग मापे टाकून घेऊयात. त्या अगोदर मी कटोरी पाहते, पावणे पाच इंचाची कटोरी आहे ती आता नंतर टाकून घ्यायची आपल्याला. आता सर्वात प्रथम मी एक लाईन सरळ करून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं म्हणजे साडेचौदा इंचावर मार्जिन करायची. सव्वा पाच इंच म्हणजे पाच आणि दोन रेषा शोल्डर. त्यानंतर आर्महोल आपल्याला म्हणजे मोंढा घ्यायचा आहे साडेपाच इंचाचा, हे असा मोंढा घ्यायचा. त्यानंतर साडेआठ इंचावर मार्जिन करायची छातीच्या मापासाठी.
आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचं. तर हे आपण पहिले पाठीमागचा भाग कट करून त्यानंतर कटोरीचे माप टाकायचे आहे आपल्याला. इथे डबल फोल्ड करून घेतलेला पेपर आहे मी. साडेसात इंचावर कंबर घेऊन दोन इंच शिलाई मार्जिन सोडली. आता हे आपण लाईन सरळ करून घेऊयात दोन्ही एकमेकांना. आता आपल्याला इथं मोंढ्याला गोलाई द्यायची. सव्वा इंचावर पाठीमागचा भाग आणि एका इंचावर समोरचा भाग असतो, तोही मी आता इथंच पहिले आखून घेते, म्हणजे तुम्हाला दाखवायला बरं पडेल, कारण दोन्ही पेपर पेपर आपले एकत्र कट होत आहेत. आता इथं सव्वा दोन इंचाची आपल्याला गळा रुंदी घ्यायची. बघायचं तीन इंच उरलेलं आहे का ते आपलं, म्हणजे परफेक्ट माप होऊन जाईल. दहा इंच गळ्याची उंची आहे आणि अडीच इंचावर मी खोलाई दिलेली आहे त्याला. आता इथं आपल्याला पाठीमागचे टक्स टाकायचे, ते बघा कशा प्रकारे टाकलेले आहेत मी. आता याची उंची चार इंच घेऊन अर्धा इंच अर्धा अर्धा इंच आपल्याला इथं शिलाई मार्जिन सोडायचे आहे. हे एक इंच इथं आपलं जातं म्हणून आपण इथं काय करायचं, एक इंच कमरेचा भाग वाढून घ्यायचा, म्हणजे समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग एकसारखा येऊन जाईल आपल्याला. ही झाली आपली पाठीमागची बाजू. आता ही कट करून घेऊयात पहिले पेपर, त्यानंतर आपल्याला दुसरी बाजू आपल्याला कटोरीची परत आपल्याला मार्जिन करायची आहे. आता हे दोन्ही भाग मी वेगवेगळे केलेले आहेत. आता हे पाठीमागचा भाग बाजूला ठेवते मी आणि हा समोरचा भाग आहे. आता याला आपण मार्किंग करून घेऊयात. आता सर्वात प्रथम आपण काय करूयात, क्रॉसपट्टी आखून घेऊयात. साडेतीन आणि तीन इंचावर मी क्रॉसपट्टी आखून घेते. हे एक इंचाचा भाग मी वाढवला होता तो कट करून घेते. पाठीमागचा भाग आपला टक्सला वाढवला होता म्हणून मी कट करून घेतला. आता हे इथं क्रॉसपट्टीचं माप आहे आपलं, ते आपल्याला अशा प्रकारे क्रॉसपट्टी आखून घ्यायची आहे. त्यानंतर ही झाली आपली क्रॉसपट्टी साडेतीन आणि तीन इंचाची. आता इथं आर्महोल आपण सव्वा इंचावर घेतलेलं होतं, आता आपल्याला इथं अर्ध्या इंचानं कमी करून घ्यायचं आहे, तर ते मी अशा प्रकारे कट करून घेते. मग राहिली गळारुंदी, जेवढी पाठीमागच्या भागाला घेतली सव्वा दोन इंच तेवढीच समोरचा भाग, आणि ही उंची माता आपण मापाच्या ब्लाऊजनुसार घेऊ शकतो. पाच साडेपाच सहा इंच अशी मापाच्या ब्लाऊजनुसार घ्यायची आहे. आता आपण कटोरी टाकणार आहोत. पावणे पाच इंचाची कटोरी आहे म्हणून मी पावणे पाच इंचा पॉईंट घेतला आणि आर्महोलपासून अडीच इंच घेऊन गळ्या रुंदापासून अर्धा इंच घेऊन असे तीन पॉईंट काढले.
आणि अशी कटोरीला मी गोलाई दिलेली आहे. आता हे पहिले आर्महोलचा भाग आपण कट करून घेऊयात. त्यानंतर कटोरीच्या साईडचा भाग पण आपल्याला तसाच कट करून घ्यायचा आहे. आता ही आपली झाली नॉर्मल कटोरी. आता ह्या कटोरीला आपल्याला पॉईंट टाकता येत नाहीत म्हणून पॉईंट टाकण्यासाठी आपण कटोरी वाढून घेणार आहोत. तर ती कशा प्रकारे घ्यायची ते पाहून घ्या. तर हे पेपर मी अशा प्रकारे ठेवून घेते आणि जी कटोरी आपण काढलेली आहे मापाच्या ब्लाऊजनुसार ती कटोरी अशा जशाच तशी आपल्याला आखून घ्यायची आहे. आणि आता इथं आपल्याला कटोरीचे पॉईंट टाकण्यासाठी कटोरी वाढून घ्यायची आहे. तर इथे मी दीड दीड इंचानं वाढून घेत आहे. दोन्ही साईडला दीड दीड इंच मी वाढून घेतलेला आहे. ते बघायचं जेवढा झाला आहे तेवढा त्याचा अर्धा फोल्ड करायचा आणि हा तिसरा पॉईंट काढून घ्यायचा आणि खालच्या साईडला परत दीड इंचानं वाढून घ्यायचं. आता हे दोन्ही बाजू एकसारख्या जोडून घ्यायच्या. आता वरच्या दिशेला आपल्याला अर्ध्या इंचानं वाढून घ्यायची आहे एक साईड आणि दुसरी साईड आपल्याला फक्त पॉईंट दोन वा दोननं वाढवायचा आहे. हे पॉईंट आता एकमेकांना जोडून घेते. हा पण भाग आता असा गोलाकार देऊन जोडून घ्यायचा. ही झाली आपली वाढून घेतलेली कटोरी. आता आपलं काय राहिलं आहे, मापाच्या ब्लाऊजनुसार आपण मापं घेतलेले. आता बाहीचं माप राहिले कसं काढायचं ते तेही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला इझी जाईल पूर्ण blouse कट करायला. आता हे पूर्ण भाग झालेला आहे कटोरीचा. आता आपण बाही कशी कट करायची ते पाहूयात. आता हे मी असा डबल फोल्ड करून घेतलेला आहे पेपर. जसं तुम्ही पीसवर डबल फोल्ड करून घेता सेम तसंच मी हे फोल्ड करून घेतलेला आहे पेपर. आता यावरती मी काय करते, अर्धा इंच खालच्या साईडला सोडून मार्किंग करून घेते आणि वरती आता साडेचार इंचाची आहे म्हणून किंवा खालचा भाग मी कट करून घेते. नंतर साडेपाच इंचावर मी बाही घेतलेली आहे आणि दंडघेर जेवढा आहे तेवढा पावणे पाच पाच इंच दंडघेर होता तेवढा. आता काय करायचं आहे आपल्याला, आता इथं आपण काय करूयात, पहिले मोंढा किती आलेला आहे ते पाहून घेऊयात, म्हणजे नंतर आपल्याला जोडायला सोपं जाईल. तर मोंढा आलेला आहे आठ इंच. तर आठ इंचावर मार्किंग करून मी अशी सरळ रेष ओढून घेते आणि त्यानंतर आता बाहीला आकार द्यायचा आहे म्हणून इथं आपल्याला बाही डाऊन करून घ्यायची अडीच इंचानं. हाफ बाही आहे म्हणून मी अडीच इंचानं डाऊन करून घेते. फुल बाही असेल तर तीन इंचानं डाऊन करून घ्या आणि असा बाहीचा आकार द्या.
आणि हे दंड घेराला आता मोजून घ्यायचं, असं जोडून घ्यायचं आणि दोन इंच परत आपल्याला शिलाई मार्जिनसाठी वाढून घ्यायचं. जेवढी छातीचा आपण माप मार्जिन दोन इंचानं दीड इंचानं वाढवतो तेवढीच आपल्याला बाहीची पण वाढवायची असते. आता इथं समोरचा भाग मी अर्ध्या इंचानं कमी करून घेतलेला आहे, ज्याला आपण मच्छी कट म्हणतो, तो अशा प्रकारे आपण अर्ध्या इंचानं कमी करून ही बाही आपली पूर्ण झालेली आहे. आता हा आपण मापाच्या ब्लाऊजनुसार पूर्ण ब्लाऊज आपण पेपर कटिंग करून घेतलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अजून काही शिकायचे असेल तेही सांगा. पेपर कटिंग झालेली आहे.